वळूयात पुढच्या मोठ्या बातमीकडे. हगवणे कुटुंबियांचा आणखी एक कारनामा समोर आलाय. तोतया बँक अधिकाऱ्यांना जेसीबी ताब्यात घेण्यासाठी पाठवलं. हगवणेकडे जेसीबी आणणाऱ्या तीन आरोपींना अटक करण्यात आल्याची माहिती सध्या समोर येते. त्यामुळे हगवणे कुटुंबियांचा आणखी एक कारनामा सध्या समोर आलेला आहे. प्रशांत येळवंडे याला विक्री केलेल्या जेसीबी मशीनचा बेकायदेशीर ताबा घेण्यासाठी हगवणे कुटुंबियांनी चक्क बनावट बँक अधिकारी पाठवून जेसीबी मशीनचा ताबा घेतल्याचं पोलीस तपासात उघडकीस आलंय. त्यामुळे एकंदरीतच आता हगवणे कुटुंबियांवरती या सगळ्या प्रकरणासंदर्भात कशा पद्धतीनं कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यापूर्वी देखील वैष्णवी हगवणे आत्महत्येप्रकरणी हे संपूर्ण हगवणे कुटुंबीय सध्या कोठडीत आहे आणि याच प्रकरणानंतर हगवणे कुटुंबियांची एक एक कारनामे हे समोर येत होते. यातच प्रशांत येळवंडे याला जेसीबी विक्री प्रकरणी आता हगवणे कुटुंब पुन्हा एकदा अडचणीत आल्याचं पाहायला मिळतंय. त्यांचा एक आणखी एक कारनामा समोर आलेला आहे. तोतया बँक अधिकाऱ्यांना जेसीबी ताब्यात घेण्यासाठी या हगवणे कुटुंबियांनी पाठवलं होतं. त्यामुळे जेसीबी आणणाऱ्या तीन आरोपींना अटक करण्यात आल्याची माहिती देखील सध्या समोर येते. त्यामुळे आता हगवणे कुटुंबियांवर या प्रकरणी कशी कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अविनाश परबत यांच्याकडून. अविनाश, प्रशांत येळवंडे याला जेसीबी मशीन विक्री केली होती आणि त्याचा बेकायदेशीर ताबा घेण्यासाठी बनावट अधिकारी या हगवणे कुटुंबियांनी पाठवले होते, काय अधिक तपशील?
हो, नक्कीच. प्रशांत येळवंडे यांनी पाच लाख रुपये सुरुवातीला देऊन त्यानंतर पन्नास हजार रुपये प्रतिमहा असं देण्याचं ठरल्यानंतर हगवणे कुटुंबियांनी यांनी पन्नास हजार रुपये तर घेतले प्रत्येक महिन्याला, परंतु ते जे पुढं बँकेचं कर्ज होतं ते न फेडता येळवंडे यांची फसवणूक केली आहे. परिणामी बँकेने जेसीबी नेला असं येळवंडे यांनी पोलिसांना सांगितलं होतं. परंतु ज्यावेळेस हगवणे कुटुंबातील शशांक असेल आणि लता हगवणे असेल यांना अटक केल्यानंतर खुलासा होत गेला की बँकेकडून बँकेला ज्यावेळेस काल बोलवण्यात आलं होतं बँकेतील अधिकाऱ्यांना की तुम्ही जेसीबी कशा प्रकारे नेला आणि नेण्याचं काय कारण असं विचारलं असता बँकेकडून सांगण्यात आलं की आम्ही कोणत्याही प्रकारचा जेसीबी जप्तीसाठी कोणतेही अधिकारी पाठवले नाही किंवा कोणत्या एजन्सीला देखील आम्ही याबाबत काही आदेश दिले नव्हते. त्यानंतर ह्या पोलिसांनी सूत्र हलवले आणि हगवणे कुटुंबियाचं सर्व कारस्थान असं आहे का हे पाहण्यासाठी त्यांनी आपले पथक हे पाठवलं होतं. परंतु त्यानंतर आता तीन जणांना पोलिसांनी अटक केली आहे आणि ज्या प्रकारे पोलिसांना संशय होता त्याचप्रमाणे हे जे तिघ जण अधिकारी आहेत तो त्या तो त्या अधिकारी बनून हे येळवंडे यांच्याकडे गेले होते आणि जेसीबी त्यांनी जप्त केला होता.
निश्चित
ते तो त्या अधिकारी असून त्यांनी जेसीबी जो आहे तो येळवंडे यांच्याकडून हस्तगत केला आणि तो सरळ सरळ हगवणे कुटुंबियांना दिला होता.
येळवंडे यांनी सुरुवातीला पाच लाख रुपये दिले होते आणि त्यानंतर पन्नास हजार रुपये महिना असे साधारण त्यांनी अकरा लाख सत्तर हजार रुपये दिले होते. परंतु त्यांच्याकडून जेसीबी देखील ओढून नेण्यात आला होता. परंतु येळवंडे यांना यांचं फसवणूक झाली ही नंतर कळाल्यानंतर त्यांनी पोलीस ठाण्यामध्ये जे आहे धाव घेतली होती आणि त्यानंतर हा संपूर्ण जो प्रकार समोर आला आहे. परंतु येळवंडे यांना सुरुवातीला असंच वाटत होतं की बँकेने जो आहे हा जेसीबी नेला आहे, परंतु पोलीस तपासामध्ये हा धक्कादायक प्रकार जो आहे समोर आलेला आहे.
निश्चित अविनाश, त्यामुळे एकंदरीतच आता या सगळ्या प्रकरणी तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे.
हगवणे यांनी.
हगवणे कुटुंबावरती आता कशा पद्धतीने कारवाई होते पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुर्तास धन्यवाद अविनाश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.